माझं नाव हरिभक्तपरायण विजय महाराज टाकरखेडा. आम्ही जळगाव जिल्ह्यामध्ये यावल तालुका आणि यावल तालुक्यामध्ये असणारं एक टाकरखेडा गाव, या टाकरखेड्या शिवारातच आमची ही शेती आहे. गेल्या 5 वर्षापासून आम्ही केळीची शेती करत आहोत, परंतु प्रत्येक वर्षी आम्ही वेगवेगळ्या कंपनीचा रिझल्ट घेत होतो, वेगवेगळ्या कंपनीचे प्रोडक्ट वापरत होतो आणि त्या वापरत असताना आम्हाला एकही वर्षी असा रिझल्ट आम्हाला पाहायला मिळाला नाही. आणि यावर्षी आम्हाला ज्यांनी मार्गदर्शन केलं ते महाफीडचे प्रतिनिधी म्हणून कार्य करत आहेत, त्यांचं नाव पवन ढोले सर यांनी महाफीडचं प्रोडक्ट आम्हाला दिलं आणि तुम्ही पाहू शकता ते महाफीडचं प्रोडक्ट सुरुवातीपासूनच आम्ही वापरतो आहोत. तर 5 वर्षात जो अनुभव आम्हाला पाहायला मिळाला नाही तो ह्या वर्षी आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतोय. तुम्हीही पाहू शकता मित्रांनो, महाफीडचं जे प्रोडक्ट आहे ते आम्हाला एकदम उत्तम प्रकारे, चांगल्या प्रकारे आवडलं आणि हे आवडल्यावर खरोखर शेती करावी असा उत्साह आमच्या मनामध्ये निर्माण झाला आहे.
म्हणजे महाफीडचे सर्वच प्रोडक्ट पहिल्यापासून आपलं यावेळी पूर्ण महाफीडच केले.
हो, सरांनी आम्हाला सुरुवातीपासूनच मार्गदर्शन, गायडन्स केलं. तर आता तुम्ही त्याचा जो परिणाम आहे, त्याची जी पोच आहे ती तुम्ही स्वतः पाहू शकता.
धन्यवाद काका.